महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांसह संपूर्ण विदर्भाला सव्वीस फेब्रुवारी रोजी आलेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने अक्षरशः झोडपून काढले आहे. वाशिम जिल्ह्यात सुद्धा अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी स्थानिक महसूल प्रशासनाने तात्काळ पुढाकार घेऊन नुकसानग्रस्त भागांचे पाहणी दौरे सुरू केले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतातील गहू, हरभरा, कांदा, मका, ज्वारी तसेच संत्रा व केळी पिकांचे या अवकाळी पावसाने प्रचंड नुकसान झाले असून बळीराजाच्या तोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्याने शेतकरी अगदी मेटाकुटीला आला आहे. शासनाने नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करून तात्काळ आर्थिक मदतीची तरतूद करावी अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता राजेश वानखडे, वाशिम.